Good morning friend.
तुम्ही कुठे चालले आता? कुठे चालला दक्ष? स्कूलमध्ये. आज सगळं ग्रीन ग्रीन घातलंय ना. आज काय शाळेत? Green day celebration. जसं आपण काल व्हिडिओ बनवली ना, आपण झाड लावलं ना, त्या शाळेत घेऊन जायचे ना आपल्याला. घेतले का तुम्ही? कुठे दाखव तुझं झाड कुठे निधी? अच्छा, दक्षचं. चल बेटा. काय नाही रे, ते इकडचं ते काकांचं. चल, पावसात ओले नका हो.
पप्पा बघ की, पप्पा तुझे बघायला लागले तिकडे बघ. बाळा तसं करू नको, पप्पाला दाखव.
इकडे इकडे दक्ष.
पप्पा म्हणा तुळशीचं झाड. अरे तुळशीचं झाड पालथं झालंय.
दक्षचं झाड आहे ना.
थांब थांब थांब. दक्ष बघा दक्ष, आज ग्रीन डे आहे ना त्याचा, त्याच्यामुळं
सोबत सोबत राहा, सोबत सोबत उभे राहा ना. हा
कट करा हो, कट करा थोडं. तिथं व्यवस्थित झाडं ठेवते. मग आता हे झाड हातात दिलेलंच परवडते हो. कुठं ते काय की बाई, कोरफड कसं मोठं आहे ना ते बरोबर.
तुम्ही दोघांनी ते जायचं झाड. हा, रेणूचं झाड घेऊन आले का?
अरे ना म्हणून ती तुमच्या घरी मी काय काम लावलं का?
चला,
अगं मम्मी म्हणते मला, म्हणते की माझ्या पप्पा.
बस आली का बघा बरं. चला, तिला म्हटलं तू काढ ग, नाही काढत ती.
चल इकडे.
मला रात्री बघा हे किती छान आहे ना लाजाळूचं झाड. हात लावा बरं, लाजतं का ते बघू? लाजतं का?
हा तुम्ही पण हात लावा ना आंटी.
वरती लाव ना, वरती म्हणजे समजेल मला. हा हा, बघ कसं लाजून गेलं ते. अरे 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 अरे,
अरे अरे अरे, लाजायला असे
कसं कसं लाजतं निधू?
असे झोपते.
<laughs>
हात लावा मग तिकडे असं.
अरे वा, अरे बस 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 बस, ते झाडच दिसत नाही आता. लाजलं ते, खूप लाजलं तुम्हाला बघून. इकडे बघ दक्ष, आली बस, बस आली कुठे?
बस आली, बस आली, बस आली,
अरे बा, अजून खूप लांब आहे.
बस आली.